नमस्कार. आज श्रावणातला बुधवार, त्यानिमित्त आपण ऐकणार आहोत कहाणी बुध बृहस्पतीची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राहत होता. त्याला 7 मुलगे होते, 7 सुना होत्या. त्याच्या घरी रोज एक मामाभाची भिक्षेस येत. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आले. सर्वांचे हात रिकामे झाले. मामाभाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेस आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिनं विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, आमची चूक झाली. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवायला ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासाला जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या बाजूला 2 बाहुल्या काढाव्या. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यावर कोठीवर काढावी. त्याची मनोभावे पूजा करावी. अतिथी वगैरेंचे सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवीत आहेत, मी चांदीच्या भांड्यानं तूप वाढीत आहे. ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला, तिचा नवरा प्रवासाला गेला होता, त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं, हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली आणि तिला नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात हत्तीन माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीनीनं त्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली, पण मंडळींनी त्याला तेथून हाकलून दिलं आणि पुन्हा हत्तीन फिरवली, पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे 3दा झालं. पुढं त्यालाच राज्याभिषेक केला. नंतर यानं आपल्या माणसांची चौकशी केली, तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीस लागल्याची खबर समजली. मग राजानं काय केलं, मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. खूप मजूर लावले. तिथं यांची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली, मनात संतोष पावला. तिनं बुध बृहस्पतीच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत सांगितली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. तिच्या हाती चांदीचं भांडं दिलं व तूप वाढायला सांगितलं. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिलं, त्यांचा सन्मान केला. मुलं बाळं झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी तिच्यावर बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.